Shree Swami Samarth. Ram Krishna Hari. naamjap सर्वात पॉवरफुल का बरं मानला जातो? श्री स्वामी समर्थ नामजपाची अनुभूती. भक्ती श्रद्धा वाढली की स्वामी परीक्षा बघतात. सातत्य, एकाग्रता हे गुण कोणतेही कार्य करण्यास अतिआवश्यक असतात. यश मिळवण्यासाठी, प्रगती करण्यासाठी या गुणांचा नेहमीच हातभार असतो. व्यवहारिक जगात या गुणांमार्फत आपले ध्येय साध्य करू शकतो, तर तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा संपादन करण्यात देखील या गुणांचा फार मोठा वाटा असतो. जेव्हा आपल्याला स्वामी सेवेचा अनुभव यायला सुरुवात होते, स्वामी समर्थ महाराज आपल्याला सातत्याची, त्यांच्याबद्दल असलेल्या आत्मीयतेची, प्रेमाची, आपुलकीची परीक्षा घ्यायला सुरुवात करतात. त्यावेळेला आपले मन परीक्षेचे स्वरूप बघून हेलकावे खायला लागते आणि स्वामी समर्थ सेवा अशक्य वाटू लागते. परंतु जर आपण स्वामींचे चरणी एकाग्र होऊन चिंतन करत राहिलो तर यातून नकळतपणे मनाला धीर मिळतो आणि परीक्षेचा कालावधी संपून स्वामी महाराजांच्या कृपेचा अनुभव देखील घेता येतो. दिव्य अनुभूती येते. श्री स्वामी समर्थ हा मंत्र नेहमीच आपल्या मनाचा आधार आहे आणि आपल्याकडून नकळतपणे घडणारे दोष, मग ते कायिक, वाचिक अथवा मानसिक असोत, त्यांचे निवारण करण्यास, आपल्याला त्या दोषांची जाणीव करून देण्यास मदत करते. जसजसे नामस्मरणाची मनाला सवय जडते, आपले मन सहजरित्या श्री स्वामी समर्थ म्हणत असते आणि कोणत्याही परिस्थितीत निशंक राहते. महाराज आहेत, ते पाहून घेतील हा आत्मविश्वास वाढत जातो. परंतु त्यासाठी नामस्मरणाचे प्रयत्नपूर्वक अखंड श्रद्धेने सातत्य ठेवण्याचे आणि एकाग्र मनाने परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्या हृदयातून स्मरण्याचे कष्ट घ्यावे लागतात. श्री स्वामी समर्थ.